नमस्कार, मी Akola Times RJ गौरव. बऱ्याच वेळा आपल्याला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजांवर तसंच आदिवासी समाजांवर जो अन्याय होतो, ज्या काही गोष्टी राज्य शासन, केंद्र शासन योजना राबविते त्या कितपत आदिवासी बहुल भागात किंवा आदिवासी समाजाला मिळतात, यावर आपल्या अकोल्याचं नामांकित असलेलं नाव आहे, जे आमदार व्हायच्या पहिलेपासनं, मंत्री व्हायच्या पहिलेपासनं सतत या आदिवासी समाजावर होणारा अन्याय, अत्याचार किंवा योजनांच्या बाबत आवाज उठवत आलेला आहे. आणि हे मुळात सगळ्यांचे आवडते आहेत, लाडके आहेत, आवाज उठवणारे आहेत. प्रत्येकजण जेव्हा एखाद्या गोष्टीवर आवाज उठवतो असा व्यक्ती प्रत्येकाच्या लक्षात असतो. ते म्हणजे आपल्या अकोल्याचे कॅबिनेट मंत्री माजी असलेले डॉक्टर दशरथ भांडे साहेब, पशुसंवर्धन मंत्री होते माजी, तर ते आज आपल्या कार्यक्रमात आहेत आणि जुळलेले आहेत आपल्या या कार्यक्रमामध्ये. नेहमी सातत्याने ते आदिवासी समाजांच्या प्रश्नांवर नेहमी आपण बोलत असता. तर नमस्कार, welcome to the show.
नमस्कार.
सर, मला असं विचारायचं आहे की नेमकं आदिवासी समाजावर अन्याय जो आहे तो कसा होतो, कोणत्या स्वरूपाचा होतो, याच्यात राज्य शासनाचा काय असलं पाहिजे, काय लक्ष असलं पाहिजे?
राज्यामध्ये 45 आदिवासी जमाती आहेत, ज्या वेगवेगळ्या भागात कमी जास्त प्रमाणात संख्येने आहेत, ज्याची लोकसंख्या आज रोजी महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 30 लाखपेक्षा जास्त आहे. आणि या 1 कोटी 30 लाख लोकसंख्येला त्यांच्या संख्येच्या प्रमाणात मतदारसंघ राखीव होतात.
अच्छा,
अनुसूचित जमातीचे हजारो कोटी रुपयाचा निधी केंद्र सरकारकडून त्यांच्या विकासासाठी मिळतो आणि हे होत असताना तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, परंतु तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. हा खरा संघर्ष आहे. यामध्ये फक्त 30 लाख लोकांपर्यंत थातूर मातूर काही प्रमाणात निधी पोहोचतो, इतरांना तो निधी मिळत नाही. मिळाला तर तो सार्वजनिक काही योजनांवर खर्च होतो, परंतु वैयक्तिक स्वरूपात ज्या योजना आहेत त्या मात्र इतरांना मिळू नयेत या पद्धतीचं कारस्थान या ठिकाणच्या महाराष्ट्र शासनातले अधिकारी राज्यकर्त्यांच्या आशीर्वादानं करतात.
तर सर तुम्ही बोलले की 30 लाख लोकांनाच फक्त या योजनाचा लाभ होतो. नेमकं आता तुमचा आरोप काय आहे की राज्य शासनाने कशा प्रकारे या संपूर्ण आदिवासी समाजासाठी म्हणजे 1.5 कोटी लोकांपर्यंत तो निधी पोहोचला पाहिजे, याच्यावर तुमचं काय?
नाही, राज्य शासनानं साहजिक आहे ना, जे जर 1 कोटी 30 लाख आदिवासींच्या नावावर ज्या आदिवासी जमाती ह्या 45 आहेत या महाराष्ट्रामध्ये, तर त्या जमातींची जेवढी ज्यांची संख्या असेल त्या प्रमाणात त्या निधीचं डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे, कारण संख्येच्या आधारावरच केंद्र सरकार हा निधी राज्याला देतो. परंतु देताना मात्र महाराष्ट्र शासन असं करत नाही. काही ठराविक लोकांच्या करता हा निधी खर्च केला जातो आणि प्रचंड प्रमाणात त्यामध्ये भ्रष्टाचार होतो आणि उर्वरित महाराष्ट्रात मात्र त्या निधीचं वाटप होताना दिसत नाही.
ठराविक म्हणजे नेमकं कायचं ठराविक?
ठराविक म्हणजे 45 जमाती ज्या अनुसूचित जमातीमध्ये महाराष्ट्रातल्या आहेत त्यामधल्या साधारणतः 15 एक जमातींना याचा फायदा मिळतो आणि उर्वरित 30 ज्या जमाती आहेत त्यांना त्याचा फायदा मिळत नाही, कारण यांचा एकही प्रतिनिधी सभागृहात नाही 30 जमातींचा. म्हणजे ज्याची संख्या 1 कोटी आहे त्यांचा एकही प्रतिनिधी सभागृहात नाही आणि ज्यांची 30 लाख आदिवासींची संख्या आहे त्यांचे या ठिकाणी 4 खासदार आणि 25 आमदार सभागृहात आहेत. कारण आरक्षण जे होतं ते आरक्षण 50 पासून ज्या पद्धतीनं सुरू आहे त्यामध्ये बदल झालेला नाही. खरं म्हणजे 76ला ह्या सवलती त्यावेळच्या पंतप्रधानांनी म्हणजे इंदिरा गांधींनी सगळ्या देशातल्या लोकांसाठी लागू केल्यात. म्हणजे एखाद्या जातीला त्या राज्यातल्या एखाद्या जिल्ह्यात जर सवलती मिळत असतील तर त्या जमातीचा माणूस त्या राज्यामध्ये पोट भरण्यासाठी किंवा कामधंद्यानिमित्त राज्याच्या कुठल्याही भागात वास्तव्य करत असेल तरी सुद्धा तो त्याच कॅटेगरीचा आहे आणि त्याला तो निधी मिळाला पाहिजे, ही त्यामागची भावना होती आणि जी चुकीची नव्हती. परंतु हे असं होताना दिसत नाही.
याच्यामध्ये आता विधानसभेमध्ये जेव्हा आपण बघतो तर आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जसं आरक्षणामधून जे 25-30 आमदार आहेत, तर या आमदाराची काय भूमिका असली पाहिजे किंवा लोकांचा काय कल असतो यांना बघून?
ते 25 जे आमदार आहेत शेवटी तो आमदार असतील खासदार असतील हे पहिल्यांदा स्वतः कसा निवडून येईल या दृष्टीनं विचार करेल. जर तुमचा प्रतिनिधी सभागृहात नसेल तर तुमची बाजू मांडणारा तिथं कोणीही नसतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ती 25 आमदार ज्या मतदारसंघातून निवडून येतात त्यांच्या हिताचं जे जे असेल ते करण्यासाठी, मग ते नियमबाह्य असलं तरीसुद्धा करण्यासाठी हिरिरीनं त्यामध्ये सहभाग नोंदवतात. त्यांना असं वाटतच नाही की आपल्यावर पूर्ण राज्याची जबाबदारी आहे आणि घटनेनं जे सांगितलं या ठिकाणी कायदा जे म्हणतो त्या पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे. परंतु मग माझ्या हातात तिजोरीच्या चाव्या आहेत तर त्या मीच लुटल्या पाहिजेत, ही ती मानसिकता आहे, याच्या पलीकडे काही नाही. तुझं ते तुझं ते तुझं, माझं ते माझं इथपर्यंत आपण समजू शकतो, पण तुझं तेही माझंच या पद्धतीनं मागील 50 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाचा कारभार आहे सुरू आहे आणि त्याला राज्यकर्त्यांचं पाठबळ आहे.
म्हणजे शेत, अच्छा,
राज्यकर्त्यांचं पाठबळ फक्त सत्ता टिकवण्यासाठी आहे, कारण ते 25 आमदार नाराज व्हायला नको.
बरोबर
मग यांना 1 कोटी लोकांना दिलं तर यांचा तर एकही आमदार नाही, आपला काय फायदा?
बरोबर,
बस एवढं साधं सोपं सरळ गणित आहे ते.
अच्छा, म्हणजे कुंपणच शेत खा, म्हणजे शेत कुंपणच खात आहे अशा प्रकारचे तुमचं म्हणणं आहे.
100%.
मुळात आता सर काय ना, बरेच वेळा आपण बघतो किंवा बरेच लोक जे आता आपल्याला बघत आहेत, जे आमचे प्रेक्षक आहेत, वर्तमानपत्रकात एवढे आदिवासी बहुल भागासाठी एवढा निधी तेवढा निधी असे न्यूज वाचायला मिळतात. मग हे सगळं काही गायब कसं काय होतं?
नाही नाही, आदिवासी बहुल भागासाठी निधी जो आहे तो निश्चितच या ठिकाणी केंद्र सरकार देतो आहे. आतापर्यंत लाखो कोटी रुपये लाखो कोटी रुपये आदिवासीच्या विकासासाठी केंद्र सरकारनं दिलेले आहेत. या ठिकाणी माडा आणि मिनीमाडासारख्या योजना केंद्र सरकारनं आखून त्या दृष्टीनं एक झुकतं माप या भागाला देण्याचं आधी केंद्र सरकारनं ठरवलं, त्या पद्धतीनं निधीसुद्धा मिळतो आहे. परंतु देताना आणि त्याचे फायदे घेताना जे कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असते, जातीचं प्रमाणपत्र पाहिजे असते, हे निधी तर घेते महाराष्ट्र शासन, पण दुसरीकडे त्या लोकांना हे जातीचं प्रमाणपत्र मिळणार नाही याकरता सुद्धा प्रयत्न करते, ते मिळू देत नाही.
हां,
माझा आरोप स्पष्ट असा आहे.
अच्छा,
आणि त्यामुळे तो फायदे तोपर्यंत पोहोचत नाही. अनेक योजना आहेत SCसाठी आहेत, परंतु SCचं सर्टिफिकेट जर राज्यात कोणाला मिळालं नाही तर त्या योजना देता कोणाला?
बरोबर.
हे साधं त्यामागचं गणित आहे. आणि अन्याय करायचा, हे लोक सत्तेत नाहीत, यांच्यामुळे आपलं सरकारचं काही अळत नाही, ही भावना त्या पाठीमागं आहे. ही आता नव्या पिढीतील सुज्ञ लोकांना, शिक्षित लोकांना हे सगळं कळायला लागलं आणि त्याच्यामुळे प्रचंड आक्रोश या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या बाबत या नव्या पिढीमध्ये आहे आणि त्याचे दृश्य परिणाम लोकसभेमध्ये तुम्हाला दिसले, विधानसभेत पण दिसतील.
बरं, आता 2014च्या पहिलेच जे सरकार होतं आणि 2014 पासून तर आतापर्यंत जे सरकार आहे याच्यामध्ये आदिवासी समाजासाठी चांगल्या योजनांचा कोणत्या यांनी केला, म्हणजे कोणत्या सरकारने केला असं वाटतं?
बघा, आदिवासींच्यासाठी योजना आखण्यामध्ये ना 14च्या पूर्वीचं सरकार चांगलं होतं ना 14च्या नंतरचं सरकार चांगलं आहे असं मी म्हणेल. कारण त्याच्या मागचं असं आहे की मानसिकता तर तीच आहे ना हो. योजना लाख आहेत पेपरवर, परंतु त्या मिळूच द्यायच्या नाही महाराष्ट्रातल्या 1 कोटी लोकांना, तर त्याचा फायदा काय? आणि हा सगळा निधी जो आहे तो केंद्र सरकार देतो ना, यांचं काय आहे त्याच्यामध्ये?
बरं, सरांचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकार राज्य सरकारकडे पैसा देतो, व्यवस्थित पैसा देतो, मात्र राज्य सरकारच असं आहे की मुळात तुमचं कास्ट सर्टिफिकेटच तुम्हाला देत नाही, म्हणजे तुम्हाला योजनांचा लाभ कसा काय होईल. आता याच्यामध्ये सर बऱ्याच वेळा तुम्ही आक्रमक दिसता, याच्यामध्ये या प्रश्नांवर जेव्हा बोलता तुम्ही आक्रमक होता, काय सांगाल तुम्ही युवांना, काय सांगाल स्पेशली?
नाही, ते तर आहे, पण थोडासा हा विषय पहिल्यांदा युवांनी सुद्धा समजून घेतला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की घटनेच्या 275(1) प्रमाणे आदिवासींसाठी त्यांच्या विकासासाठी खास निधी केंद्र सरकार या ठिकाणी देते. किती खास निधी देते तर मागील 20 वर्षामध्ये 14,870 कोटी रुपये या ठिकाणी 275(1) अन्वये केंद्र सरकारनं महाराष्ट्राला दिली.
बरोबर,
ही साधी छोटी रक्कम नाही आहे.
छोटी रक्कम
त्याचबरोबर विशेष केंद्रीय योजनेखाली 1,28,000 कोटी एवढे पैसे दिलेत.
नाही.
त्याच्यानंतर आर्थिक प्रगती विकासाकरता 28,000 कोटी रुपये दिलेत. ही सगळी रक्कम 3,60,586 कोटी मागील 20 वर्षात या आदिवासीच्या विकासासाठी केंद्र सरकारनं महाराष्ट्र शासनाला दिली. गेले कुठं? आपण असं पाहतो की त्यामध्ये काही सार्वजनिक हिताच्या योजना असतात, त्या या ठिकाणी निश्चितपणानं काही प्रमाणात राबवल्या जातात. त्या ठिकाणी खरे कोण खोटे कोण हे पाहिलं जात नाही. परंतु ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, जोपर्यंत वैयक्तिक लाभाच्या योजना आदिवासींसाठी तुम्ही आखणार नाही तोपर्यंत त्याच्या कुटुंबाला स्थैर्य येणार नाही, त्यांची मुलंबाळं शिक्षण घेऊ शकणार नाही. जिथं खाण्याचीच मारामार आहे तिथं शिक्षण आणि बाकी भौतिक सुविधा तो घेऊ शकणार नाही. तेव्हा वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या मिळायच्या असतील तर त्याला कास्ट सर्टिफिकेटचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, हे तुम्ही जाणता. ते कास्ट सर्टिफिकेटच मिळू द्यायचं नाही आणि कोणी मिळू द्यायचं नाही, शासकीय यंत्रणेच्या मार्फत मिळू द्यायचं नाही. आणि मिळालं तर मग परत त्याच्यावर तपासणी समिती. खरं म्हणजे हे हास्यास्पदच आहे. म्हणजे एकदा रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरनं सही केली की ही 100ची नोट आहे असं मी प्रमाणित करतो, आपण वाचतो त्याच्यावर, म्हणजे आपल्या हातात ती ताकद आली 100 रुपयाचं पर्चेसिंग करायची. इथं वेगळं आहे. इथं कॉम्पिटेटिव्ह अथॉरिटी म्हणजे SDO दर्जाचा अधिकारी ज्या वेळेस एखाद्याची जात तपासून त्याला जातीचं प्रमाणपत्र देतो त्यावेळेस तो बाहेर निघाला रे निघाला की महाराष्ट्र शासन म्हणते नाही नाही ते मला तपासावं लागेल.
बरोबर.
अरे काय तपासतो अधिकारी तर तुझाच आहे ना तो.
बरोबर.
मग तो दुसऱ्या यंत्रणेकडे पाठवतो तपासण्याचं, जे आदिवासी विकास विभागाच्या अखत्यारीत आहे आणि त्या ठिकाणी ते रद्द होत.
बरोबर. म्हणजे त्याच्यावर समिती परत बसवा, परत त्याचे कळव.
हा, मग हास्यास्पद आहे सगळे. खरं म्हणजे हे असं कुठंच नसते.
बरोबर.
प्रमाणपत्र एकदा कॉम्पिटेटिव्ह अथॉरिटीनं दिलं तर ते फायनल असते, त्याच्यावर डाऊट घेण्याचं काही कारण नाही.
बरोबर. बरोबर.
जिथं नोटेवर डाऊट घेतल्या जात नाही तिथं या दुर्बल घटकाच्या कास्ट सर्टिफिकेटवर डाऊट घेतला जातो. केवळ कशासाठी की त्याला काही बेनिफिट मिळू नये आणि ते आपण रद्द करावं तपासणीच्या नावावर.
तुम्ही जेवढे आकडे सांगितले मागच्या 20 वर्षातले, एवढे आकडे जर आपण बघितले तर आदिवासी समाज कुठच्या कुठं निघून जायला पाहिजे.
प्रत्येक कुटुंबाला त्यामधले कोटे म्हणजे लाखो रुपये मिळतात ना, कोट्यावधी मी म्हणणार नाही, परंतु ते होत नाही.
लाखो रुपये मिळत.
माडा मिनी माडा पॉकेटच्या शिफारसी महाराष्ट्र शासनानं केंद्राकडे केल्या. आपल्या Akola जिल्ह्यामध्ये दोन, एक माडा पॉकेट एक मेन माडा पॉकेट, प्रत्येक पॉकेटमध्ये 18 ते 20 गावं. अकोट तहसीलमध्ये एक माडा पॉकेट आहे. Akola तहसीलमध्ये आपातपा म्हणून तुम्ही नाव ऐकलं, ते मिनी माडा पॉकेट आहे. त्या ठिकाणी कासमार म्हणून आहे बार्शी टाकळीमध्ये, ज्या ठिकाणी आंध आदिवासी आहेत आणि इकडे कोळी महादेव आहेत. तर हे राज्य सरकारनं शिफारस केली केंद्राकडे, केंद्र सरकारकडे सुद्धा स्वतःची आकडेवारी आहे, त्याच्यामध्ये आमची सगळी गावं ही आदिवासी बहुल गावं आहेत, त्यांना आपण खास मदत केली पाहिजे अशा पद्धतीचं नोटिंग त्यांच्याकडे आहे, त्या पद्धतीनं त्यांनी ही गावं जाहीरसुद्धा केलेली आहे. परंतु प्रत्यक्ष केंद्र सरकार हा निधीही देतो, परंतु महाराष्ट्र शासनाचे अधिकारी त्यामध्ये आळवी टांग टाकतात आणि त्यांच्या विरोधात हा रोष आहे. आणि अधिकारी आळवी टांग टाकतात असं आम्ही ज्या वेळेला म्हणतो तर ते राज्यकर्त्याच्या आशीर्वादानंच शक्य आहे. अधिकारी कसं हिंमत करू शकतील हो?
म्हणजे यांची मिलीजुली आहे.
यांची मिली भगत याच्यासाठी आहे की बाबा आपल्याला काय करायचं आहे, ते 25 मतं आपल्याला मिळाली पाहिजे ते एक, आणि जो हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी होतो आहे त्यामधला वाटाही आम्हाला मिळाला पाहिजे. आता ते काही कुठं ऑन पेपर नसते, पण ते उघडच सत्य आहे ना. त्याशिवाय
काल जी मुख्यमंत्री महोदयांसोबत जी बैठक झाली त्या बैठकीत आपण होता काल, काय कसं वाटलं? म्हणजे सकारात्मक बैठक होती की काय झालं त्याच्यात?
मागच्या 40 वर्षापासून म्हणजे पवार साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे 38 वर्षाचे असताना, त्यावेळेसपासून या प्रश्नासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटत आहोत. 10-12 मुख्यमंत्री मधल्या काळामध्ये झाले, पण माझा विषय हाच आहे आणि हे सांगण्याचा मी प्रयत्न करतो. सगळे मुख्यमंत्री सहमत होतात, परंतु देताना मात्र राजकारण आडवं येते आणि त्यांना असं वाटतं की नाही दिलं तर काय होणार, आपण वेळेवर काही दारू देऊ, पैसा देऊ, काय काय देऊ आणि मतं घेऊ. परंतु लोकसभेमध्ये जे तुम्हाला दिसलं की केंद्रीय आदिवासी मंत्रीसुद्धा पराभूत झाला आणि या ठिकाणी जे कधी पराभूत होऊच शकत नाही तसं वाटत होतं ते इथल्या युवकांनी पराभूत करून दाखवलेत महाराष्ट्रामध्ये. मग ते पराभूत केले म्हणजे दुसरे आलेले अगदी प्रश्न सोडवतील काय, माझा त्यावर विश्वास नाही. परंतु असू द्या, नाही होईल, पण कमीत कमी जाणीव तर होईल की आपण हा मूर्खपणा करतो सत्तेत गेल्यानंतर, त्याचे दुष्परिणाम आपल्याला हे भोगावेच लागतील.
म्हणजे विधानसभेत याचे परिणाम
निश्चितच होईल. तिथं काय मी म्हटलं पाय पडलो लोकांच्या की नाही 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 नाही, हा पक्ष फार चांगला आहे आणि हे पक्ष चांगला नसला तरी ही व्यक्ती जी आहे आमदारकीसाठी ही तर फारच चांगली आहे, तर लोक म्हणतील ते तुमच्याजवळ ठेवा, आमच्यावर ज्यांनी अन्याय केला, आम्हाला घटनेच्या सवलती ज्यांनी मिळू दिल्या नाहीत आणि ज्यांना सवलती नाहीत, मिळू शकत नाहीत, त्यांच्यासाठी मात्र रात्रंदिवस तोंड फाडताना दिसतात, नाव मी घेत नाही. आणि असे राज्यकर्ते जर आम्हाला न्याय देत नसतील तर आम्ही कशाला मतदान करू? मग आम्ही कोणाला करू? आम्ही कोणालाही करू. असं म्हणतात की स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यावेळच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये लीड करणाऱ्या जे पुढारी होते त्यांना त्यावेळच्या ब्रिटिश पत्रकाराने विचारला होता प्रश्न की तुम्ही हे सगळं म्हणता, सगळं म्हणता, ते आम्हाला सगळं मान्य आहे, पण आम्ही गेलो समजा देश सोडून तर तुमच्याकडे कोण आहे हो इथं राज्यकारभार करणारा आणि सांभाळणारा?
तर त्यावेळेला त्या पुढाऱ्यांना स्पष्ट उत्तर दिलं की उद्या आम्हाला डाकू चालतील पण तुम्ही नको. आज ती मानसिकता या ठिकाणच्या आदिवासी कोळ्यांची झालेली आहे की तुम्ही नको, आता फार झालं, पुढचा काय करेल तो तुमच्यापेक्षा नालायक आहे की लायक आहे ते बघू नंतर, परंतु आज तुम्ही तर घरी बसा. या मानसिकतेत आज लोक आलेले आहेत आणि त्याच्यामुळे उद्याची निवडणूक या मुद्द्यावर तरी रंगतदार होणार आहे.
बिलकुल.
वर दिसून नाही.
आता यांनी जे लाडकी बहीण वगैरे चालू केलं तर त्याचं तर सगळे लोक आता त्याच्या मागे लागलेले आहेत सगळे.
आम्हाला लाडकी बहीण लाडका भाऊ ते जाऊ द्या हो, आमच्या नावानं जे तुम्ही आता मी आकडे वाचून दाखवले की आतापर्यंत 1 लाख करोडपेक्षा जास्त निधी केंद्रानं दिला, तो गेला कुठे हे सांगा ना पहिल्यांदा.
बरोबर आहे,
आम्ही नाही का त्याच्यामध्ये? आम्ही आहो. वैयक्तिक काही माझं नाव नाही त्याच्यामध्ये, पण माझं गाव आहे, माझा समाज आहे, कुणाला मिळालं हे तर सांगा.
बरोबर बरोबर.
त्याचं उत्तर यांच्याकडे नाही.
अकोल्यामध्ये किती समाज आहे?
अकोल्यामध्ये साधारणतः आदिवासी समाज जो आहे तो 60-70 हजारपर्यंत आहे.
60-70 हजार
वेगवेगळे आहे तो, म्हणजे महादेव कोळी आहे, आंध आहे, टाकणकार आहे, 2-3 समाज, 2-3 नाव, त्याच्यामध्ये महादेव कोळी मोठ्या संख्येने आहे.
समाज. बरं. आता विधानसभेच्या आपण बोलताना बोललात की विधानसभाच्या वेळेला आम्ही नक्कीच दाखवून देऊ असं तुम्ही बोललात.
आम्ही म्हणजे लोकच दाखवतील ना हो, साहजिक आहे ना. तुम्ही एखाद्याचा जीव घ्यायसाठी सगळं राज्यकारभार चालवता तर तो माणसाला काय सांगता तुम्ही, त्यांना काय पटवता तुम्ही?
बरोबर बरोबर.
मी तर आता राजकारणाचं तो समजते त्यावेळेसपासून. शेवटी तुमच्या बोलण्यामध्ये काही सत्यता असली पाहिजे. तुम्ही करू शकता किंवा केलं तुम्ही याचा निदान विश्वास समोरच्याला असला पाहिजे. ते हे तर मागत नाहीत की आम्हाला आमदारकी द्या, आम्हाला खासदारकी द्या, आमचा मंत्री करा, ही तर मागणीच नाही ना.
हक्काचीच मागणी आहे फक्त.
हक्काची मागणी आहे. आणि जी भारतीय राज्य घटनेनं बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्य घटनेमध्ये अंतर्भूत केलेलं आहे की या पद्धतीनं तुम्हाला करावं लागेल. संख्येच्या प्रमाणात बजेटचा तेवढा निधी, बजेट तुमचं जर 1 लाख कोटी रुपयाचं असेल राज्याचं तर त्याच्यामध्ये 10% जर आदिवासी आहेत तर 10,000 कोटी तुम्हाला त्यांच्यासाठी वेगळे ठेवावे लागतील.
बरोबर.
हे काय करतात, 30 तारखेपर्यंत खर्च केल्याचं थातूर मातूर दाखवतात आणि मग 31 तारखेला सांगतात की इयर एंडिंग आहे, रात्रीच तो पैसा वळवला जातो.
तो पैसा दुसरीकडे लावला जातो.
आदिवासी नेहमीचा फंडा आहे.
बरोबर. आता याच्यामधून एकच निष्पन्न होत आहे की कुठेतरी अन्याय होतो आहे आणि अन्याय साहेबांनी थेट सांगितलं की इथल्या राजकीय लोकांमुळे अधिकारी जे आहेत हे सर्वसामान्य आदिवासी समाजावर सतत अन्याय करतो आहे. एवढे मोठे आकडे आहेत की हे आकडे आपण जर पैशाच्या स्वरूपात बघितले तर आतापर्यंत गेल्या 20 वर्षात 40 वर्षात आदिवासी समाज हा कुठच्या कुठे निघून गेला असता, शैक्षणिक त्यांची वाटचाल चांगली झाली असती. आणि आजही आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी गावाच्या गावं हे अशिक्षित आहेत, तिथे कुठलीच योजना नाही, अजूनही गावं अंधारात आहेत. सर, थेट तुम्ही आता
आता परवाला CM साहेबांनी काही ठराव या ठिकाणच्या कॅबिनेटला मंजूर केले.
जसं त्यामध्ये कोणकोणते ठराव आहे?
म्हणजे त्याच्या अगोदरच्या दिवशी सह्याद्री रेस्ट हाऊसवर जे घडलं, महाराष्ट्रातले प्रतिनिधी आणि सगळा काय गोंधळ झाला ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं राज्यात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कॅबिनेट झाली, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि पुन्हा या लोकांच्या दबावाखाली येऊन या ठिकाणच्या सरकारनं काही ठराव पास केले. काय होत होतं की आता आम्ही म्हणतो की आम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही, ते रिजेक्ट केलं जातं जे कायदेशीर बरोबर असताना. मग आम्ही काय करायचं, आम्ही मग हायकोर्टात जायचं, कारण अपील नाही मध्ये त्याला, अपील हायकोर्ट. मग हायकोर्टात गेल्यानंतर जर त्या जजला असं वाटलं की बाबा हे तर खूप झाली, म्हणजे घटनात्मक तरतुदी असल्यानंतर जर हा अधिकारी असं वागत असेल तर हा काम करण्याच्या लायक नाही. म्हणजे तपासणीवाला, तपासणी ते मिळाल्यानंतर तपासणीत जाते ना, तपासणी झाल्याशिवाय त्याला व्हॅल्यू नाही. तो तपासणी करणारा अधिकारी चुकीच्या पद्धतीनं निर्णय देतो की अकोल्यातलं आदिवासीचं प्रकरण नाही का, हे रिजेक्ट करा, भंडारदऱ्याचं आहे काय हे ओके करा, मग डॉक्युमेंटचा काही प्रश्न नाही. अशा पद्धतीचा कारभार त्या ठिकाणी चालतो. हा जवळचा आहे काय तर त्याच्याजवळ काही नसेल आणि तो नसेल तरी त्याला देऊन टाका, आणि हा असेल याच्या 3 पिढीचं रेकॉर्ड असलं तरी देऊ नका. हे असे अनेक गमती जमती त्या ठिकाणी होतात. आणि जजेसच्या ज्यावेळेस हे लक्षात येते त्यावेळेस म्हणतात तपासणी समितीचे कोण आहे, तुम्ही आहे का तिघं, तुम्हाला या ठिकाणी 1-1 लाख वैयक्तिक दंड 1-1 लाख रुपयाचा मी या ठिकाणी करतो आणि तो तुम्ही तुमच्या पगारातून भरायचा, गव्हर्नमेंट भरणार नाही.
अच्छा, बरोबर
आता बरोबरच आहे ना, ते ऐकतच नाहीत समोरचे, तर शेवटी कोर्टची जबाबदारी आहे ना, कायद्याप्रमाणे चाललं पाहिजे.
बरोबर.
आणि आतापर्यंत असे 40-50 लोकांना या तपासणी सर्टिफिकेट करतात ना, तपासणी, ते तपासणी करणाऱ्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना लाखो रुपयाचा दंड या ठिकाणी महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांनी झाला. कालच्या बैठकीत त्यांनी काय निर्णय घ्यावा की अशा पद्धतीनं जर दंड होत असेल तो दंड आम्हाला भरण्याची सक्ती असू नये, ती महाराष्ट्र शासनानं आम्हाला माफ करावं तरच आम्ही आमचं काम करू शकू. काम कोणतं करू शकू? बेकायदेशीर काम. आणि महाराष्ट्र शासनानं ठराव घेतला, काय आपुलकी राहील, म्हणजे फारच मजेशीर आहे.
अरे वा,
म्हणजे ग्रामपंचायतचा एखादा सचिव सुद्धा एवढा वेड्यासारखा वागत नाही. अशा पद्धतीच्या महाराष्ट्र शासनाचे सर्वोच्च अधिकारी आणि तिथं बसलेले लोकप्रतिनिधी हे ऐकून जर कानाडोळा करत असतील नाही, मूर्खतापूर्ण ठराव पास करत असतील, यांना असं म्हणायचं आहे की हायकोर्टापेक्षा आमचे जे हे अधिकारी आहेत तपासणीचे, हे फार विद्वान आहेत, तर त्यांना कास्टच्या संदर्भामध्ये कवडीचं ज्ञान नाही. मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, MSW झालेले अधिकारी त्यामध्ये आहेत, काही अँथ्रोपॉलॉजी त्यांना माहीत आहे, मानवशास्त्र माहीत आहे, कशाच्या आधारावर हे तुमची जात ठरवतात? बरं, जात ठरवत असताना त्यातही गंमत, काही झुकतं माप असलं तर तुमचं ओके आणि तुमचा सक्का भाऊ, एकाच आई बापाच्या पोटी जन्मलेले बहीण भाऊ, दुसरा गेला की त्याला म्हणतात नाही तुझं सर्टिफिकेट रद्द कर, तू त्या जातीचा नाही.
एकदम हास्यास्पद आहे सगळं सर.
मग हे अनेक निकाल आहेत, एक दोन नाही आहे. आणि मग हे असा मूर्खपणा हायकोर्टाला आढळल्यावर हायकोर्ट ज्यावेळेस वैयक्तिक फाईन करते, म्हणजे करतच आला आजपर्यंत, तर महाराष्ट्र शासन म्हणते नाही यांना अभय दिलं पाहिजे. कशासाठी अभय दिलं पाहिजे? अरे फटके मारून हाकललं पाहिजे त्यांना, जिथं कुठं असतील तिथं निलंबित पण फटके मारून.
त्यांना निलंबित करायला पाहिजे,
ही तरतूद करा त्याच्यात आणखी, की पगार जो लाखो रुपयाचा तुला दिला जातो तो न्याय द्यायसाठी ना, की लोकांवर अन्याय करायसाठी, असा तो निर्णय आहे कालच्या या बैठकीतला. मला तर ते वाचूनच आश्चर्य वाटत होतं. त्या ठिकाणी आणखी दुसरं महत्त्वाचं असं की ज्यांचे व्हॅलिड झालेले आहेत सर्टिफिकेट,
मान्य झालेलं आहे.
मान्य झालेले आहेत, त्यांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे, तो त्या आधारावर नोकरीवर लागलेला आहे, ते तपासण्याचे अधिकार या देशात कुणालाही नाही. परत यांनी ते अधिकार दिले त्यांना की असे असतील तर ते हुडका, परत तपासा, कारण कालचे देणारे मूर्ख होते आणि आज तुम्ही डायरेक्ट आले वरून, म्हणजे तुमच्या बुद्धिमत्तेला काही जोडच नाही दुसरी.
अरे बाप,
म्हणजे पुन्हा तपासा म्हणजे तपासून रद्द करा, हे अधिकार दिले कॅबिनेटचे निर्णय. आणि कोण त्या कॅबिनेटमध्ये बसलं होतं आणि कोण त्याला सहमती देत होतं, लागेल त्याचा पता.
या सर्व गोष्टी आदिवासी मंत्री जे आहेत त्यांच्या निदर्शनात नाही येत, या लक्षात नाही.
आदिवासी मंत्री सबमिट करतो ना, हे ठराव माझ्या खात्याच्या दृष्टीने तुम्ही पारित केले पाहिजेत, परंतु त्याचे दूरगामी परिणाम जे होतील ते जर तुमच्यासारख्यालाही कळते, मलाही कळते, तर तिथं तर तज्ज्ञ लोक बसलेले आहेत ना IAS दर्जाचे, की उद्या याचे दुष्परिणाम होतील तर लोक आपल्याला फिरू देणं कठीण करतील ना महाराष्ट्राच्या रस्त्यावर.
100% बरोबर.
तर ते त्यांनी कालचा एक ठराव केला.
अजून कोणकोणते ठराव होते याच्यात?
हे जे अपील होतं ते याच्यापूर्वी फक्त हायकोर्टात होत होतं आणि हायकोर्ट यांच्या दबावात येत नव्हतं. ते तर आपल्यालाही माहीत आहे ना की कोर्ट सहसा दबावात नाही येत कोणाच्या. तर यांनी एक ॲपिलेट ऑथॉरिटी केली खाली, मग त्याच्यात तुम्ही बसवले, हे बसवले, मला बसवलं त्यांच्या वतीची, याचा आलं की रद्द कर रे, याचा आलं की मात्र त्याला देऊन टाक.
म्हणजे त्यांनी पळवाट, कोर्टाची पळवाट काढली.
कोर्टाची पळवाट काढली आणि त्यांनी काढली म्हटल्यापेक्षा यांनी तसा कॅबिनेट मीटिंगमध्ये प्रस्ताव टाकून पास केला, हे मला आश्चर्य वाटते. आणि आम्ही पुरोगामी महाराष्ट्र आणि आम्ही आता सगळ्यांना न्याय देणार वरून. मग
भांडे साहेब, आदिवासी मंत्री जे आहेत त्यांची काय भूमिका असली पाहिजे?
आदिवासी मंत्री जे आहेत,
नाही, आदिवासी आमदार जे आहेत सभागृहातले त्यांची काय भूमिका असली?
बघा आदिवासी आमदार जे 25 आहेत, ते 25 आमदार 76च्या पूर्वी ज्यांना आदिवासीच्या सवलती मिळत होत्या त्याच भागामधले आहेत, त्यांच्यामुळे त्यांचा इंटरेस्ट त्यांच्या भल्यासाठी राहील.
बरोबर
आणि 76ला पार्लमेंटनं ज्यावेळेस कायदा करून हे सगळं क्षेत्र उठवलं आणि पूर्ण राज्यात जर एक जरी माणूस राहत असेल, अकोल्यात समजा 2 लाख आहेत आदिवासी समाजाचे, त्यातला एक माणूस पोट भरायसाठी चंद्रपूरच्या कॉर्नरला गेला तर तोही आदिवासीचा आहे आणि त्यालाही त्या सवलती मिळाल्या पाहिजे. हा तो कायदा इंदिराजींनी केला 76मध्ये. त्यावेळेसपासून सगळ्या राज्यात ते मिळायला लागलं, पण त्यांचे प्रतिनिधी आजही नाहीत तिथं.
बरोबर. अच्छा.
ते जर रोटेशननं सुरू झालं, जसं ग्रामपंचायतमध्ये रोटेशन असते, जिल्हा परिषदला आज जे मतदारसंघ STसाठी निघतात ते पुढच्या 5 वर्षात दुसरे निघतात, ते जर विधानसभेचे आणि लोकसभेचे निघाले तर याच्यामधला एकही दिसणार नाही हो. आज जे 4 खासदार आणि 25 आमदार आहेत, अन्याय करायचा प्रश्न येतो कुठं मग?
बरोबर बरोबर
मग राज्यकर्ते काय म्हणतात की वा ठीक आहे ना, चालू द्या, आता काय येतील त्यावेळेस येतील, पण आता ते यांच्याशी काम आहे आपल्याला, यांच्या आशीर्वादानं आपलं भलं सुरू आहे, तर मग हे म्हणतील तसं.
बरोबर बरोबर. आता पुढचं काय पाऊल उचलाल आपण?
पुढचं काय, आता एकतर विधानसभा तोंडावर आहेत, हे सातत्यानं लोकजागृती आहे. ज्या लोकजागृतीचे दृश्य परिणाम मला लोकसभेत तरी दिसले.
बरोबर आहे.
म्हणजे हे जे अन्यायग्रस्त होते त्यांची दुसरी तिसरी मागणी नव्हती, पक्षाची आयडिओलॉजी चांगली की खराब यावरही चर्चा नव्हती, हा माझ्या जातीचा आहे की परका आहे त्याच्यावरही चर्चा नव्हती. पण यांनी माझे घटनात्मक जे आरक्षण मला होतं, जे अधिकार आणि हक्क भारतीय राज्यघटनेनं मला दिले होते बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून, ते हे जर देत नसतील तर आमच्या काय कामाचे?
बरोबर
तो तो सर्वोच्च अधिकार आहे की तुमचा घटनेनं दिलेलं, काही ते कोण्या राज्यानं दिलं?
बरोबर.
राज्यकर्त्यांना बंधनच आहे की ते तुम्हाला राज्य कारभार करायचं असेल तर या पद्धतीनं कारभार करावा लागेल, करायचं नसेल तर तुम्ही राज्य करण्याच्या लायक नाही, म्हणजे नालायक आहात. असंच आहे ना रिझर्वेशनचा दुसरा अर्थ काय? तर ते तर केलं पाहिजे ना, मेहरबानीचा काही भाग नाही तो. जे जे ज्याचं जे आहे त्याच्या पदरात ते टाकलं पाहिजे, त्याला ते दिलं पाहिजे.
ज्याचा हक्काचा आहे त्याला ते मिळालं पाहिजे. बरोबर.
जास्तही देऊ नका आणि कमीही देऊ नका,
जेवढं दिलेलं आहे तेवढंच पोचवा.
तेवढंच दे पण सारखं दे. असं नाही की याला सगळं दे याला काहीच नको देऊ, असं नाही करता येणार. तर हे एक साधा संघर्ष आहे, परंतु प्रतिनिधी तिथं नसल्यामुळे आमच्या बाजूने बोलणारे हे सगळं आहे त्यापेक्षा जास्त तीव्र होत जाते दरवर्षी.
परत या वेळेला विधानसभेच्या साठी आपण रिंगणात उभे असणार आहात?
ते कसं आहे की विधानसभेत मी जाणं किंवा लोकसभेत जाणं किंवा न जाणं याच्याशी काही हा फार प्रश्न निगडीत आहे असं मला स्वतःला वाटत नाही. जो कोणी जाईल त्यांनी आमचं मांडलं पाहिजे.
तिथं जातीचा काय प्रश्न आहे?
पण तेवढ्या पोटतिडकीने जे तुम्ही आता ज्या भावना व्यक्त केल्या तेवढ्या पोटतिडकीने दुसरे करतील असं वाटतं?
याच्यापेक्षा जास्त करतील, परंतु उद्या त्यांना कळलं पाहिजे की हा तर माझ्या नरडीला नख लावलेला आहे यांनी, हे केलं तरच हे लोक उद्या माझ्यासोबत आहेत, नाही केलं तर मात्र उद्या माझ्यासोबत नाहीत. ही जाणीव जोपर्यंत मतदार करून देणार नाही लोकप्रतिनिधीला तोपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणते मी तुम्हाला रस्ता दिला हो, हा खुश. अरे रस्ता दे नको देऊ, विहीर दे नको देऊ, पण ज्याच्यामुळे आमच्या सगळ्या पिढ्या पुढच्या उभ्या राहणार आहे, ज्याचं भविष्य चांगलं होईल, ते जर तू देत नसेल तर त्या रस्त्याचं मी काय करू? हे तर असं झालं ना की पुरा माणूस नंगांवर म्हणते फेटा देतो तुला, सोंगच होईल ना ते. आणि जे आज पाहायला दिसते आपल्याला व्यवस्थेमध्ये ते थांबलं पाहिजे कुठंतरी, ही आमची भावना आहे.
तर डॉक्टर भांडे साहेबांनी आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगितल्या की आदिवासी समाजावर कसा अन्याय होतो, कसे पळवाटा वेगवेगळ्या प्रकारच्या काढल्या जातात आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी स्पष्ट सांगितल्या. याचे पडसाद देखील हे येणाऱ्या विधानसभेमध्ये दिसू शकतात अशी पण त्यांची एक भूमिका आहे. स्पष्ट एकदम त्यांचं मत आपण सगळ्यांनी बघितलं. धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.